श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे मौनी अमावस्या. मौनी अमावस्येच्या दिवशी शक्य झालं तर सूर्योदया अगोदर उठावं आणि त्यानंतर आपल्याला या दिवशी मौन व्रत धारण करायचं असतं. मौनी अमावस्येचा अर्थच मौन व्रत धारण करणं असं असतं. आता आपल्याला एवढं पूर्ण दिवसभर मौन व्रत धारण करणं एवढं शक्य नाही आहे, त्यामुळे फक्त दहा ते पंधरा मिनिट दिवसभरातील मौन व्रत तुम्ही धारण करावं. या दिवशी शक्य होईल तेवढं कमी बोलण्याचा प्रयत्न करावा. यामुळे आपली सेवा, आपले उपाय, आपले जे काही धर्म असतात, आपले जे काही कर्म असतात तर ते आपल्या परमेश्वरापर्यंत खूप लवकर पोहोचत असतात. मौनी अमावस्येच्या दिवशी खूप छान छान असे काही शुभयोग तयार होत आहे. अमृत सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धियोग, योग योग असे काही जे योग आहेत तर ते तयार होत आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला तुळशी मातेची सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. तुळशी माता ही साक्षात भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण तिला विष्णुप्रिया या नावाने ओळखत असतो. तुळशीचं एक पान आपण जर ग्रहण केलं, रोज सकाळी एक पान खाल्लं तर आपल्या जीवनातील जे काही आपल्या शरीरामध्ये जे काही आजारपण आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. इतकं हे तुळशीचं महत्त्व असतं. तुळशीच्या नियम नियमसुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. तुळशीला रविवारी कधीच आपण जे द्रव पदार्थ असतात तर ते अर्पण करायचे नाही. त्यानंतर बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीचा उपवास असतो तर त्या दिवशीसुद्धा आपल्याला तुळशीला काही पदार्थ अर्पण करायचे नसतात. आणि या ज्या विशिष्ट तिथी असतात, आता जसं की एकादशी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या दिवशी शक्य होईल तेवढे तुळशीचे उपाय आपण करायला पाहिजे. याने आपल्या जीवनातील सर्व दोष, त्रास, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत होत असते. आता उद्या आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ती कोणती वस्तू आहे आणि ती कशा पद्धतीने अर्पण करायची याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर आता तुम्हाला उद्या हा जो उपाय आहे सकाळीच करायचा आहे. आता सकाळी शक्य नसेल तर दुपारी म्हणजेच चार वाजेपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध घेतल्यानंतर त्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि तुळशी मातेला एक छान तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तुळशी मातेजवळ तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरातील ज्या काही अडचणी, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ दे, माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ दे. तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होऊ दे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहू दे, अप्राप्त जी लक्ष्मी आहे तर ती प्राप्त होऊ दे आणि माझ्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक शक्ती आहे तर त्या दूर होऊ दे. तर अशी आपल्याला प्रार्थना तुळशी मातेला करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, याचा खूप छान खरंच अनुभव तुम्हाला येईल. आणि फक्त एक अमावस्या नाही तर तुम्हाला हा जो उपाय आहे वारंवार म्हणजे प्रत्येक अमावस्येला करायचा असतो. कमीत कमी आपण अकरा अमावस्या तरी हा जो उपाय आहे तो केला पाहिजे, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळतात. आपण एक अमावस्या हा उपाय करणार आणि पुढच्या अमावस्येला सोडून देणार असं करायचं नाही. त्यामुळे नेहमी तुळशीची सेवा करत चला, नेहमी तुळशीचं पूजन करत चला, याने आपल्या जीवनातील दारिद्र्य दूर होते, आपल्या घराची, मुलांची, पतीची आपल्या खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होते. आणि त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती असतात तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.